राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीची पातळ भाजी कशी बनवावी ती पाहणार आहोत. तर देवाच्या नैवेद्याच्या पानात किंवा श्राद्धाच्या नैवेद्याला फळभाजीसोबत पातळ भाजी पण लागते. तर मेथी, चुका, अळू या पानांपासून पण पातळ भाजी तयार करता येते. तर कुळाचाराला, गौरी गणपती किंवा श्राद्धासाठी लागणारी मेथीची पातळ भाजीची रेसिपी फटाफट पाहूया. त्यासाठी एक जुडी फ्रेश मेथी घेतली आहे. खालचा भाग कट करून घेऊ, त्यामुळे भाजी निवडायला सोपी जाते. आता आपल्याला कट केलेल्या मेथीचे फक्त पानं पानं निवडायचे आहे. थोडे देठ आले तरी चालतील. निवडलेली भाजी एका वेगळ्या भांड्यात ठेवू. एकदम जास्त भाजी घेऊन निवडली तरी चालेल. तर निवडलेली भाजी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तर पालेभाज्या नेहमी चिरण्यापूर्वी धुवून घ्याव्या. चुकूनही भाजी चिरून मग नका धुवू. धुतलेली भाजी कट करून घेऊ. कट केलेली भाजी ज्या पातेल्यात आपल्याला भाजी करायची आहे त्यामध्ये काढून घेऊ. तर आपल्याला जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यायची आहे. आता यामध्ये घालूया पाणी. तर इथे मी साधारण एक पेला पाणी घालते आहे. एक मुठ्ठी शेंगदाणे घालू, बारा ते तेरा खोबऱ्याचे काप घालू. तर इथे मी हरभरा डाळ एक तास भिजत घातली होती ती घालू. एक हिरवी मिरची कट करून घेतली ते घालू. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून गॅसवर भाजी उकळायला ठेवू. तर ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. जर आपल्याला असं वाटत असेल की पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. साधारण सहा ते सात मिनटं भाजी उकळून घेऊ. सहा ते सात मिनटं झाले आहे, भाजी पाहू. बऱ्यापैकी भाजी शिजली आहे. हरभरा डाळीचं पीठ लावून पुन्हा भाजी शिजवून घेऊ. भाजी कशी चेक करायची तर भाजीचं हे जे देठ आहे ते प्रेस केल्यानंतर अशा प्रकारे जर प्रेस होत असणार तर भाजी शिजली आहे. गॅस बंद करून भाजी रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून घेऊ. भाजी गार झाली आहे तर भाजीचं पाणी आपल्याला काढायचं नाही आहे. मेथी जर कडवट असेल तरच पाणी काढावे. दोन चमचे दही घालू. आता दही कितपत आंबट आहे त्यानुसार दही घालावे. मोठे दोन चमचे भरून हरभरा डाळीचं पीठ घालू. तुम्हाला पातळ भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. दीड चमचा साखर घालू. दह्याचा आंबटपणा लक्षात घेऊन साखरेचं प्रमाण कमी जास्त करावे. चवीपुरतं मीठ घालून हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊ. आता यात जी मेथीची भाजी आहे ती हाताने कुस्करून एकजीव करून घेऊ.
भाजी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालूया पाणी. आता तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालावे.
व्यवस्थित मिक्स करून भाजी गॅसवर शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत चाळ देत राहायचं आहे, कारण यात बेसन आहे ते खाली लागू शकते. अर्धा चमचा हळद घालू. तुम्ही हळद फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता, पण अशा प्रकारे भाजीत उकळताना घातल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो.
तर साधारण सहा ते सात मिनटं झालेले आहे आणि भाजीसुद्धा खूप छान शिजलेली आहे.
भाजी शिजून तयार आहे. यावर घालूया चुरचुरीत खमंग फोडणी. त्यासाठी गॅसवर लोखंडी बुटलं तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल गरम झालं आहे. गॅस बंद करू. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालू. जिरे मोहरी तडतडले आहे. हिंग घालू. तयार फोडणीमध्ये दोन लाल मिरच्या घालून एक चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि तयार फोडणी आपण पातळ भाजीवर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. असं म्हणतात पातळ भाजी, कढी आणि कटाच्या आमटीला फोडणी छान बसली की पदार्थाची चव चार पट वाढते. म्हणून फोडणी घातल्यानंतर लगेच पातळ भाजीवर झाकण ठेवून पाच ते सात मिनटं असंच राहू देऊ, म्हणजे हिंगाचा वास चांगला लागेल. भाजी पाहू, मस्त, खूप छान. तर इथे कुळाचार स्पेशल गौरी गणपती पितृपक्ष विशेष लसूण कांदा विरहित ब्राह्मणी पद्धतीची पातळ भाजी बनून तयार आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.